MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली असून गेल्या वीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच मनसे युतीमध्ये निवडणूक लढवत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळे करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांचे मनसुबे उद्ध्वस्त करणे आणि मराठी माणसाचा स्वाभिमान जपणे हेच पक्षाचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं सांगतानाच राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना युती धर्म पाळण्याचे आणि विजयासाठी झोकून देऊन काम करण्याचे आदेश दिल्याचं नांदगावकर यांनी यावेळी नमूद केलंय. मनसे नेते बाळा नांदगावकर म्हणाले, देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी, विशेषतः मराठी माणसांसाठी मुंबई खूप महत्त्वाची आहे. निवडणुका येतात आणि जातात, पण जे काही लोकांचं स्वप्न आहे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची आहे, त्यानुसार त्यांनी प्लॅनिंग सुरू केलंय. बाकी सगळ्या गोष्टी क्षुल्लक आहेत. मुंबई आपल्या हातात राहिली पाहिजे आणि त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त करायचंय. मुंबई ही आपली आहे, महाराष्ट्राची आहे, मराठी माणसाची आहे. साहेब नेहमी बोलतात, भांडणापेक्षा आणि वादापेक्षा आपल्याला ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. पुढे बोलताना बाळा नांदगावकर म्हणाले, काही जागा येतात, काही जागा जातात. काही लोकांना वाईट वाटलं असेल. गेल्या वीस वर्षात पहिल्यांदाच युतीमध्ये लढत आहोत, त्यामुळे युती धर्मही पाळायचा आहे आणि प्रत्येक जागा आपल्याला महत्त्वाची आहे. रात्र वैर्याची आहे, त्यामुळे झोकून देऊन काम करायचं आहे, अशा सूचना राज साहेबांनी दिल्या. तसेच जिथं शिवसेनेचे उमेदवारी अर्ज भरत असतील आपल्याला तिथं देखील सहभागी व्हायचं आहे, असा संदेश साहेबांनी दिलाय.